तारीख नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस, सकाळी पावणे दहाची साधारण वेळ असते आणि सोलापूरमध्ये बसलेल्या कैलास सावंतांना त्यांच्या व्याहींचा फोन येतो आणि फोनवर व्याही सांगतात की तुमच्या मुलीने गळफास घेतलाय, तुम्ही पुण्याला या. ही गोष्ट कळल्यानंतर सगळे पुण्याला पोहोचतात. तोपर्यंत पोलीस तिथे आलेले असतात आणि अर्थात पोलीस ती बॉडी पोस्टमॉर्टमसाठी पाठवायची असते, फॅमिलीच्या कन्सेंटसाठी तिथे थांबलेले असतात. पाहिल्यानंतर कळतं की एकतर तिचा जागीच मृत्यू झालेला असतो आणि ज्या स्नेहाचा सत्तावीस वर्षांच्या स्नेहाचा जागीच मृत्यू होतो, ती गळफास घेते, तिची बॉडी पोस्टमॉर्टमला गेल्यानंतर त्यात आणखी काही महत्त्वाचे खुलासे होतात. दुसरी तारीख उजाडते दहा तारीख, ज्या दिवशी स्नेहाचा अंत्यविधी होणार असतो. पण त्याच्या आधी सकाळी पुण्यातल्या Ambegaon पठारच्या पोलीस स्टेशनमध्ये एक एफ आय आर दाखल होते आणि या सगळ्या गोष्टीचा उलगडा होतो. एफ आय आरमध्ये काय आहे, ही आहे एफ आय आर जी मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ज्या स्नेहाने स्वतःला संपवून घेतलं सत्तावीसाव्या वर्षी, ज्याला आजपर्यंत आणि कालपासून यातले जे रिपोर्ट्स आले ज्यात हा फक्त एक Hunda Bali आहे किंवा छळवणुकीचा मुद्दा आहे, पण त्याच्याही व्यतिरिक्त एक वीस लाखांचं या सगळ्यामध्ये ट्रान्झॅक्शन दिसतं, ते नक्की काय आहे हे आजच्या स्टोरीत समजून घ्यायचं आहे. आजची गोष्ट ही फक्त स्नेहाच्या मृत्यूची नाही, तर एफ आय आर कॉपीत तिला नक्की कशा पद्धतीने छळलं गेलं, वडिलांचं नक्की या सगळ्या प्रकरणात काय म्हणणं होतं आणि या सगळ्याला जेव्हा सुरुवात झाली, ज्या तारखेला त्यांचं लग्न झालं, त्यानंतर सोलापुरात आणखी एक एफ आय आर दाखल झाली होती, त्या एफ आय आरची स्टोरी नक्की काय, ती सोलापूरची एफ आय आर कॉपी सुद्धा मी काढली आणि त्यानंतर या संपूर्ण मृत्यूचा उलगडा होतोय. आजची पूर्ण स्टोरी ही Sneha Zendage हिच्या आत्महत्येच्या संदर्भातली आहे आणि त्यानंतर आपण हे समजून घ्यायचंय की नक्की कोणत्या मागण्या होत्या, काय घटना होत्या आणि घटनाक्रमासोबतच तारखा, ज्यांचा मी कायम उल्लेख करत असतो, या तारखा लक्षात ठेवणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. यातून क्रोनॉलॉजी स्पष्ट होईल आणि त्यानंतर या मृत्यूला नक्की जबाबदार कोण आणि अर्थात शेवटी काय तर पोस्टमॉर्टम रिपोर्ट या सगळ्यामध्ये काय सांगतोय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नमस्कार, मी ओमकार, Mumbai Tak तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आजची संपूर्ण स्टोरी सुरू करण्यासाठी आपल्याला मागच्या वर्षीच्या पाडव्यापासून सुरुवात करावी लागेल. माझ्या माहितीनुसार बहुतेक तीस तारखेला पाडवा होता आणि अठ्ठावीसला स्नेहा लग्नानंतर पहिल्यांदाच माहेरी तिच्या आली होती, कारण सासरकडची मंडळी तिला सोडत नव्हती, तिचा फोन काढून घेतला होता. लग्न आल्यानंतर तिला बोलण्याची बिलकुल माहेरकडच्यांकडे परवानगी नव्हती आणि ज्यावेळी ती सासर म्हणजे सोलापूरवरून परत इकडं आली होती, म्हणजे कुठे पुण्याच्या Ambegaon मध्ये राहायला आली होती, तर त्यावेळी सुद्धा तिचं पुण्यातल्या घराचा तिच्या माहेरच्यांना पत्ता लागू नये याच्यासाठी सासरच्या मंडळींनी कशा पद्धतीने काम केलं होतं आपण हे बघू. या सगळ्या प्रकरणातली पहिली जी एफ आय आर आहे आधी ती समजून घेऊ, जी आधी दाखल झाली होती आणि त्यानंतर आत्ता एक्झॅक्टली काय घडलं आणि या सगळ्याची पर्यवसन कसं झालं तर हिच्या मृत्यूपर्यंत या गोष्टी समजून घेऊ. एफ आय आर मध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे, ही स्वतः ही एफ आय आर कोणी दिली आहे की स्वतः स्नेहा विशाल झेंगडे, विशाल झेंगडे तिचे पती आहेत, जे आता आज त्यांना कोर्टात हजर करतील, काल पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. सात जणांविरोधात गुन्हा दाखल झालेला होता, पण आधीच्या एफ आय आर मध्ये चार नावं होती. चार नावं कोणती? नवरा होता, सासू सासरे होते आणि आणखी एक तिचा दीर होता. तिने असं म्हटलं आहे की दोन सात तिने स्वतः ही, ही सोलापूर ग्रामीणला एफ आय आर दिलेली आहे आणि याच्यानंतर आपण पुण्यात नक्की काय ते बघणार आहोत. दोन सात दोन हजार चोवीस ला म्हणजे कधी, तर दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी ती असं म्हणते की तेव्हापासून ते आजपर्यंत माझा नवरा मला Pune इथल्या घरी घेऊन गेला, तिथे माझी सासू सुद्धा काही दिवसानंतर आली. लग्न त्यांचं दोन महिने आधी झालं होतं, म्हणजे लग्न त्यांचं कधी झालं, लग्न त्यांचं दोन मे दोन हजार चोवीस ला झालं, तीन महिने आधी. त्यानंतर तीन महिन्यानंतर त्या सा-, त्रासाला ती कंटाळली, मग त्यानंतर त्यांनी पुण्यात येण्याचा निर्णय घेतला असेल, परत नवऱ्याचा बिझनेसही पुण्यामध्येच होता, तर मग ते पुण्याला परत नवरा बायको दोघं जण आले आणि तिथे आल्यानंतर सासूही त्यांची त्यानंतर तिथे आली. मग ती असं म्हणते की आम्ही जेव्हा पुण्याच्या घरी आलो त्यानंतर माझे सासू सासरे दीर यांनी मला एवढी मुलाची मोठी कंपनी आहे, आई वडिलांनी तरी सुद्धा तुझ्या नीट Hunda दिला नाही, सोनं दिलं नाही, या कारणावरून नवऱ्याला सुद्धा घालून पाडून बोलत होते आणि मला सुद्धा घालून पाडून बोलायचे, ते शिवीगाळ करायचे, मारहाणही करत होते. आणि सासूंनी नवऱ्याच्या मनात हे भरून दिलं की माझा आणखी कोणीतरी दुसरी व्यक्ती आवडते आणि त्यामुळे माझ्या चरित्र्याबद्दल वारंवार संशय घेतला गेला. आता इथून पुढे ते म्हणते की नवरा तिला हे म्हणायचा की आपल्या दोघांचं लग्न हे माझ्या इच्छेविरोधात झालं आहे, तुम्हाला पसंत नाही, जर मी दुसऱ्यासोबत एखादी सोबत लग्न केलं असतं तर बाकी काय नाही, पण किमान माझ्या कंपनीला जिथे दहा ते वीस लाखांची मदत हवी आहे ती तुझ्या घरच्यांनी आवर्जून केली असती. मग ते म्हणायचे की माझ्या आई वडिलांनी Hunda दिलेला नाहीये आणि त्यामुळे तुझ्या आई वडिलांकडून आम्हाला आता जवळपास वीस लाखांची गरज आहे, त्यांनी ती गरज आमची पूर्ण करावी आणि हे माझ्या वडिलांनी केलं नाही कारण त्यांची परिस्थिती नाजूक आहे, तेवढे पैसे कुठून आणावे असं आम्हाला वाटत होतं. आणि असं मी घरी सांगितल्यानंतर त्यांनी मला परत शिवीगाळ केली, दमदाटी केली, लाथाबुक्क्यांनी मारहाण केली, जीवे ठार मारण्याची धमकी दिली होती. परंतु मी पुण्यात ज्या ठिकाणी राहत होते तिथून माझा एक तर मोबाईल वगैरे सगळं काढूनच घेतलं, पण माझ्या घरच्यांना कॉन्टॅक्ट करू सुद्धा ते मला देत नव्हते. त्यामुळे पुण्यातला पत्ता कुठे आहे काय नाही हे माझ्या घरच्यांना सुद्धा नाही कळून कळवलं आणि ते मीही करू नये ही त्यांची सगळ्यांची अपेक्षा होती, पण माझा संसार टिकावा म्हणून मी त्या गोष्टींचं पालन केलं. ठीक आहे. त्यांना ती असे म्हणते की या सगळ्यामुळे मग माझा जो काही त्रास होतोय तो मी घरी कधी सांगत पण नव्हती. पण अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस ला म्हणजे आत्ता जो मार्च महिना गेला, या मार्च महिन्यात अठ्ठावीस तारखेला मी घरी आली गुढीपाडव्यानिमित्त. तीस तारखेला मी तुम्हाला सांगितलं होतं की गुढीपाडवा होता, त्यावेळी मात्र माझ्या घरच्यांनी मला दोन तीन वेळा विचारलं आणि शेवटी मी या सगळ्या गोष्टी घरी सांगून टाकल्या की मला कशा पद्धतीने गेल्या एक वर्षभर सगळा छळ सुरू आहे, मी तुमच्याशी घरी सारखं बोलत नाही, जेव्हा जेव्हा बोलते तेव्हा नवऱ्याच्या फोनवरून बोलते किंवा सासू सासऱ्यांच्या फोनवरून बोलते. त्याचं कारण आहे की माझा मोबाईलच मुळात त्यांनी काढून घेतलेला आहे, तर मी काही फार कोणाच्या संपर्कात नसते. मग ती म्हणते की हे मी सगळं माझ्या मामांना, चुलत्यांना वगैरे सगळ्यांना सांगितलं, वडिलांना पण सांगितलं. आणि त्यानंतर मी माहेरी येताना अंगावरील काही दागदागिने आणले नाहीत या संदर्भात घरच्यांनी विचारलं तर तेव्हा मी सांगितलं की ते पण सासरकडच्यांनी माझे काढून ठेवलेले आहेत. मग त्यानंतर दोन जुलै दोन जुलै दोन हजार चोवीस पासून ते मार्च पर्यंत ती असं म्हणते की ज्या ज्या ठिकाणी मी राहते त्या त्या ठिकाणी माझा सतत छळ झाला, मला मारहाण झाली आणि त्यातून त्यांनी काय सांगितलं की तू तुझ्या माहेरी जा आणि वीस लाख रुपये घेऊन ये, ते वीस लाख रुपये जर घेऊन आली नाहीस तर आम्ही तुला नांदवणार सुद्धा नाहीस. आणि हे सगळं करून मला सांगितलं की सतत शारीरिक छळ वगैरे माझा मानसिक छळ तो सुरूच होता, त्यामुळे मी मला घराबाहेर हाकलून लावतील अशी मला सगळी भीती आहे. आता मी इथं माहेरी आली आहे तर मी तक्रार दाखल करते. ही तक्रार दाखल केली तिने सोलापूर ग्रामीणला. सेक्शन्स हेच दिसतात, B N S eighty five eighty six वगैरे त्यांनी खाली आणखी सेक्शन म्हणजे साधारण आधी जे फोर नाईन्टी एट ए होतं म्हणजे डोमेस्टिक व्हायलन्स संदर्भातलं, तर तेच दिसतं की cruelty against wife by the husband किंवा by the relative of the husband असं ते ह्या सगळ्यामध्ये सेक्शन आहे. आता खऱ्या स्टोरीला सुरुवात होते, कारण हे झाली या सगळ्याचं बॅकग्राऊंड की हे पाडव्याच्या वेळी तिने सोलापूर ग्रामीणला एफ आय आर दाखल केली होती की कशा पद्धतीने ते होत ते. आता ह्या सगळ्या प्रकरणात दहा तारखेला मी तुम्हाला असं म्हटलं की Ambegaon च्या पोलीस स्टेशनमध्ये एक एफ आय आर दाखल होते. ती एफ आय आर जी आहे तिच्या वडिलांनी दिली आहे, ते कधी, ते पण मुलगी गेल्यानंतर. आणि त्यांनी जुन्या एफ आय आरचा ह्या सगळ्यामध्ये दाखला दिलेला होता की आम्ही ऑलरेडी कळवलेलं होतं पण नांदावेत आणि त्यांचं नीट व्हावं म्हणून आम्ही परत एकदा तिकडं पाठवलं होतं. आता त्याहून पुढे बघा, या एफ आय आर मध्ये मुलीला माघारी पाठवण्याचं आणि ते दोघं सोबत काय त्याचं एक आणखी एक महत्वाचं कारण रिव्हील होतं. यात सात आरोपी आहेत, याच्यामध्ये सासू सासरे वगैरे सगळे आहेत, नणंद पण आहेत आणि आणखी दोन नावं तिथे ऍड केलेली आहेत. मी या व्हिडिओच्या सुरुवातीला एक नाव घेतलं होतं, नाव होतं कैलास सावंत. मी असं म्हटलं होतं की त्यांना सकाळी पावणे दहाच्या दरम्यान फोन आला आणि त्यांच्या व्याहींनी सांगितलं. हे कैलास सावंत या मुलीचे वडील आहेत, सासरकडचं नाव हिचं झेंडगे म्हणून आहे. आता ते असं सांगतात की मी शेती करतो, माझी दोन मुलं आहेत, ती डेअरी व्यवसाय करतात वगैरे वगैरे, आम्ही तिकडे राहतो सोलापूरला. ते म्हणतात की माझी मुलगी स्नेहा हिचं दोन मे दोन हजार चोवीस ला आम्ही मोहोळ तालुक्यामध्ये लग्न लावून दिलं. ते लग्न झाल्यानंतर माझी मुलगी ही सोलापूरमध्येच तिचं जे सासर आहे आणखी ठिकाणी तिथे वास्तव्याला होती, नंतर ती पुण्याला गेली नवऱ्यासोबत. पण मग त्यांनी असं म्हटलं की तिच्या लग्नासाठी मी स्नेहाला आठ तोळे सोन्याचे दागिने आणि अडीच लाख रुपये Hunda दिला होता. त्यानंतर ते म्हणतात की लग्नानंतर माझी मुलगी स्नेहा ही तिच्या सासरी नांदण्याकरता गेली असता एक महिना तिच्या सासऱ्यांनी चांगलं नांदवलं, पण त्यानंतर तिच्या सासरकडील लोकांनी स्नेहाला टोमणे मारण्यास सुरुवात केली, छोट्या छोट्या गोष्टींवरून तिला बोलू लागले आणि नंतर ह्या सगळ्याचं पर्यवसान असं झालं की तिकडे कंटाळल्यामुळे ती पुण्यात जिथे हिचा नवरा राहत होता, जिथे याचा बिझनेस सोबत होता, ती तिकडे राहायला आली आणि हे नवरा बायको नंतर सोबत पुण्याला येऊन राहू लागले. आता तिथे आल्यानंतर पण सासू सासरे मागे आले, त्यांनी आणि नवऱ्याने दोघांनी परत तिला सांगितलं की आता बिझनेसला गरज आहे, तुझ्या सासरून तू तुझ्या माहेरून तू आणखी वीस लाख रुपये आण, आता आपलं गरज आहे. बरं, गरज आहे हा मुद्दा नाहीये, पैसे मागितले आता हाही मुद्दा नाहीये, मुद्दा हा आहे की नाही दिले तर तुला नांदवणार नाही आणि तुझा छळ होत राहील. या ज्या सगळ्या गोष्टी ज्यातून स्नेहाला जावं लागलंय हे फक्त एफ आय आर नाही सांगते, तर प्रिव्हियस एफ आय आर सुद्धा सगळ्या प्रकरणात ह्याच गोष्टी रिफ्लेक्ट करते. पुढे ती असं म्हणते की नंतर विशाल झेंडगे यांच्या कंपनीसाठी वीस लाख रुपये घेऊन येण्यासाठी तिचे पती स्वतः, म्हणजे ही वडिलांनी दिलेली एफ आय आर आहे, की तिचे वडील, त्यांचे सासरे, दीर यांनी हे सतत माझ्या मुलीचा मानसिक छळ करत होते. या छळाला कंटाळून शेवटी ती पुण्याला गेली राहायला नवऱ्यासोबत. मग तिथे त्यानंतर विठाबाई ही त्याची सासू पण तिच्या मागे आली. त्यानंतर मग तिने नवऱ्याचे कान, तिने तिच्या मुलाचे कान भरले आणि माझ्या लेकीविरोधात यांनी कारस्थानं करायला सुरुवात झाली. आता इथपर्यंत गोष्टी राहिल्या नाहीत, तर तिच्या चारित्र्यावर संशय घेतला गेला आणि सतत तिला मारहाण होत राहिली आहे हे पण दिसलं. त्यानंतर याच प्रकरणावरून आम्ही आधी पाडव्याच्या वेळी ऑलरेडी एक एफ आय आर दाखल केलेली होती आणि त्या एफ आय आर मध्ये सुद्धा आम्ही ह्याच गोष्टी सांगितल्या होत्या. तिचे वडील आता सांगतात त्या एफ आय आरचे इथे उल्लेख म्हणजे मी तुम्हाला पहिली वाचून दाखवली. मग ते असं म्हणतात की त्यानंतर सासू यांच्या विरोधात आम्ही याआधी पण गुन्हा दाखल केलेला होता सासू सासऱ्यांविरोधात, तेव्हाच मुलगी माझ्याकडे राहायला आली होती. साधारण जुलै महिन्यामध्ये नवरा, त्यांचं सासू सासरे हे सगळे आले, त्यांनी असं सांगितलं की माझ्या मुलीने जो गुन्हा दाखल केलेला आहे तो मागे घेण्यासाठी तिला दम दिला. आम्हालाही त्यांनी म्हटलं की तुमची मुलगी आयुष्यभर तुमच्याकडे राहणार, तुमच्याकडे ठेवून जाऊ आम्ही. त्यामुळे त्यांचं असं म्हणणं आहे की दम दिला आणि त्यानंतर आमच्या घरी आले आणि तिला ही कंप्लेंटची सी समरी म्हणजे कंप्लेंट मागे घेण्यास मुलीला भाग पाडलं. त्यानंतर नवरा बायको सोलापूरच्या पोलीस स्टेशनला गेले. दोन महिन्यांनी ते आले होते मुलीला घ्यायला, तिकडे गेले, मुलीला सांगितलं ही कंप्लेंट मागे घे, तिने ती सगळी कंप्लेंट मागे घेतली. मी तिथल्या पोलिसांशी बोललो, पोलिसांचं म्हणणं होतं की कौटुंबिक विषय होता, नवरा बायकोला नांदवायला तयार झालेला होता आणि अर्थात आम्ही त्यावेळी लिहून घेतलेलं होतं की अशा कोणत्याही प्रकारचं तो कृत्य करणार नाही आणि त्यामुळे संबंधित कंप्लेंट मागे घेतली. काडीमोड होत नव्हता, संसार दोघांचा टिकावा हीच आमची भावना होती. कुटुंबियांची काय भावना होती, वडिलांची बोललो तर वडिलांचं आता सगळ्या प्रकरणात म्हणणं आहे की बाबा आम्हाला त्यावेळी दमदाटी केलेली होती आणि आम्ही त्या भीतीपोटी ती कंप्लेंट मागे घेतली कारण आमच्या मुलीचा संसार त्यातून मार्गी लागणार होता, हा आमचा हेतू होता. मग हे सगळे पोलीस स्टेशनला गेले सोलापूर ग्रामीणच्या, त्यांनी तिथे एकतीस जुलैला ते गेले. त्यानंतर त्यांनी तिथले जी वळसंग पोलीस स्टेशन आहे कोल सोलापूर ग्रामीणचं, तिथे हे सगळे सोबत गेले आणि ती कंप्लेंट मागे घेतली माझ्या मुलीने आणि त्यानंतर मुलीला हे नांदवायला घेऊन गेले. आता नांदवायला घेऊन गेल्यानंतर पुन्हा एकदा सासू सासरे, पती, दीर, नणंद या सगळ्यांनी पोलीस केस केल्याचा राग मनात धरलेला होता आणि तो राग मनात धरून परत तिचा मानसिक छळ सुरू केला आणि त्यानंतर उजाडते ती म्हणजे नऊ आठ, म्हणजे कोणती ज्या तारखेचा मी पहिल्यांदा उल्लेख केला होता, जी दोन दिवसापूर्वीची तारीख आहे. नऊ तारखेला सकाळी नऊ वाजून पन्नास मिनिटांनी ते म्हणतात की माझ्या मोबाईलवरती फोन आला आणि त्या फोनवरती संजय झेंडगे बोलत होते. त्यांनी असं मला सांगितलं की तुमची मुलगी स्नेहा हिने पुण्यातल्या घरी पंख्याला गळफास लावून घेतला आहे आणि हे सांगितल्यानंतर त्यांनी फोन ठेवला. आम्ही नातेवाईकांसह पुण्याला निघालो. आता हे सगळं होत असताना दोन गोष्टींचा उल्लेख अत्यंत महत्त्वाचा आहे या सगळ्यामध्ये. ज्या एफ I R मध्ये दुसरं त्यात सांगतात की कंपनी चालवण्यासाठी वीस लाख रुपयांची मागणी करून तिचा शारीरिक आणि मानसिक छळ करण्यात आला स्नेहाच्या सासू सासऱ्यांकडून. त्यानंतर भाऊसाहेब तिथे कोण आहेत ते तिला दम देऊन सुद्धा हा गुन्हा मागे द्यायला भाग पाडलं. या सर्व जाचाला कंटाळून तिने आत्महत्या केली आणि सर्वांविरोधात ह्या माझी कायदेशीर तक्रार आहे. तक्रारीत सेक्शन कोणते यांनी दिले दहा तारखेची कालची ही सगळी एफ आय आर आहे आणि त्यात त्यांनी मी मगाशी जो B N S eighty five सांगितला होता तो परत त्याच्यामध्ये झालेला आहे. जो जुना फोर नाईन्टी डोमेस्टिक व्हायलन्सचा होता की क्रुएल्टी अगेन्स्ट वाईफ वगैरे आहे ते की पत्नीच्या विरोधात तुम्ही तिचं छळ करणं वगैरे क्रूर वागणं असं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं section section B N S one zero eight आहे की तुम्ही आत्महत्येला प्रवृत्त केलेलं आहे. F I R clear cut हे सांगते की संबंधित महिलेला म्हणजे स्नेहाला सत्तावीसाव्याच वर्षी तिने स्वतःचं आयुष्य संपवलं, Ambegaon मध्ये गळफास लावून घेतला. तर यात खूप क्लिअर झालेलं आहे की तिला आत्महत्येला प्रवृत्त केलंय. आता पोस्टमॉर्टम रिपोर्ट या सगळ्यातला चेक केला ना तर तो असं सांगतो की this is death by the hanging, म्हणजे संबंधित व्यक्तीने स्वतःला लटकवून घेतलेलं आहे. आणि लिगेचर मार्क्स चेक केल्यानंतर ते म्हणतात की fresh injury, fresh wound twenty four hours मधलं त्याच्या बॉडीवरती एकच आहे, तो लिगेचर मार्क तिच्या मानेचा आहे. याचा अर्थ काय तर गळफास घेतल्याने तिची मानेला इथे मार्क आलाय आणि ते कंप्रेस झाल्यामुळे तिथे स्किनवरती तो रक्त साकळल्याचा डाग येते असं दाखवतोय. एफ आय आर दोन्ही ह्या गोष्टी एक क्लिअर करतात ते म्हणजे हे काही कोणीतरी उगाच लावलेले ॲलिगेशन्स नाहीयेत, तर तिचा छळ होत होता, तिला मारहाण होत होती, तिला शिवीगाळ होत होती, हे या सगळ्यातून क्लिअर झालं. कायद्याचा मिसयूज यामध्ये होतोय का तर अजून तरी तो बिलकुल दिसत नाहीये, कारण आधीच्या एफ आय आरचा रेफरन्स सुद्धा दिलेला आहे. आधी सुद्धा तशा पद्धतीच्या घटना घडलेल्या होत्या, त्यानंतर नीट नांदावं म्हणून माहेरच्यांनी परत सासरी पाठवलेलं होतं. आणि या सगळ्यात शेवटी काय झालं तर पोस्टमॉर्टम रिपोर्ट सुद्धा हे दाखवतोय की तिने हँग करून घेतलं स्वतःला आणि म्हणून ही डेथ आहे. अर्थात आई वडिलांचं म्हणणं आहे की ती आत्महत्या नाही करू शकत, तिला लटकवण्यात आलेलं आहे वगैरे, पण पोस्टमॉर्टम रिपोर्ट अजून तरी या सगळ्याला दुजोरा देत नाहीये. पण इन्व्हेस्टिगेशन मात्र या सगळ्यातलं सुरू आहे. नक्की काय झालं काय नाही हे करतायत. आणि आज ज्या सात जणांना ची नावं एफ आय आर मध्ये आहे त्या सातही जणांना पोलिसांनी काल ताब्यात घेतलं. त्यातले दोघं जण काल रात्री उशिरा सापडले.
आज त्यांना कोर्टात हजर करणार आहेत. आता मुद्दा हा फक्त छळवणुकीचा, हुंडाबळीचा राहत नाही. हा संपूर्ण प्रकरण होतं की वीस लाख नवऱ्याच्या कंपनीत लागतायत म्हणून दिलेले नाहीयेत, त्यावरून तो छळ सुरू झालेला आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन काय आलं, ते ह्या सगळ्याचं पर्यवसन झालं, ते म्हणजे स्नेहाला स्वतःचा जीव गमवावा लागला. पुण्यातली वैष्णवी हगवणेची पहिली बातमी मी केली होती या प्रकरणातली. नक्की काय झालं होतं ते, कदाचित ते खूप मोठं कुटुंब, खूप ग्लॅमरस आणि अगदी पॉलिटिकल अफिलिएटेड होतं म्हणून त्याच्या बातम्या झाल्या असतील, पण आज स्नेहाला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. याच प्रकरणामध्ये आणखी काही पुढचे अपडेट असतील तर ते आपण तुमच्यापर्यंत घेऊन येणारच आहे. कॅमेरा पर्सन गोपाळ सोबत मी ओमकार, पुण्यावरून.